आजच्या कथेत आपण पाहणार आहोत श्रावण महिन्यातील श्रावण सोमवारची व्रतकथा चला तर मग कथेला सुरुवात करूया श्रावण सोमवारी वाहणाऱ्या शिवमुठीचे अनोखे महत्व आहे या सोमवारच्या शिवमुठीचे महत्व सांगणारी ही कथा आठपाट नगर होतं तिथं एक राजा होता त्या राजाला चार सुना होत्या तीन आवडत्या होत्या एक नावडती होती आवडत्या सुनांना तो चांगल्या चांगल्या वस्तू आणून देत असे आणि नावडत्या सुनाला जेवायला उष्ट खरकट नेसायला जाडे भरडे राहावयास गुरांचे घर आणि गुराख्याचे कामे देत असत पुढे श्रावण मास आला पहिला सोमवार आला त्या दिवशी त्या नावडतीची नाग आणि देवकनेशी देव भेट झाली ते कुठं जात आहेत अशी विचारणार केल्यावर कळालं ते कुठं जात आहेत अशी विचारणा केल्यावर कळालं महादेवाच्या देवळात शिवामुठ व्हायला जात आहेत नावडतीने विचारलं त्याने काय होतं भक्ती होते आणि इच्छित कार्य सिद्धीत जातं मुलं बाळ होतात नावडती माणसं आवडती होतात वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद मिळतो यानंतर नागकन्या आणि देवकन्येने नावडतीला विचारलं तू कोणाची कोण नावडतीने सांगितले राजाची सून मी देखील तुमच्यासोबत येते नावडती त्यांच्या सो त्यांच्याबरोबर देवळात गेली नागकन्या आणि देवकन्या वसा वसू लागल्या नागकन्या आणि देवकन्या वसा वसू लागल्या नावडतीने विचारलं काय बोलताय तेव्हा त्यांनी सांगितलं शिवामुठीचा वसा वसतो आहोत या वसाला नेमकं काय करावं मुठ चिमूट तांदूळ घ्यावे शिवराई सुपारी घ्यावी गंध फुलं घ्यावं दोन बेलांची पाने घ्यावी मनोभावे पूजा करावी हाती हा तांदूळ घ्यावे आणि म्हणावे शिवा शिवा महादेवा माझी शिवामुठ ईश्वरा देवा शिवा शिवा महादेवा माझी मुठ ईश्वरा देवा सासू सासऱ्या देरा भावा ननंद जावा नंदा जावा भत्रा ना आवडती आहे ती आवडती कर रे देवा असे म्हणून तांदूळ व्हावेत संध्याकाळपर्यंत उपवास नाही निभवला तर दूध प्यावं संध्याकाळी आंघोळ करावी देवाला बेल व्हावा आणि मुकाट्यानं जेवण करावं हा वसा पाच वर्ष करावा पहिल्या सोमवारी तांदूळ दुसऱ्याच दुसऱ्याच दुसऱ्याचं तीळ तिसऱ्यास मूंग चौथ्यास जव आणि पाचव्यास साथू शिवमुठी करता घ्यावे पहिल्या सोमवारी सगळं सा साहित्य नागकन्या आणि देवकन्याने देव दिलं आणि दुसऱ्या सोमवारी नावतीस घरून आणायला सांगितलं त्या दिवशी तिने मनोभावे पूजा केली संपूर्ण दिवस उपवास केला जावानंदानी उष्ट माष्ट पान दिलं ते तिनं गाईला घातलं शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली पुढे दुसरा सोमवार आला नावरतीने तिने घरातून सर्व सामान घेतलं पुढे नागकन्याबरोबर जाऊन मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा माझी शिवामुठ ईश्वरा देवा सासू सासऱ्या देरा भावा नंदा जावा नावडती आहे आवडती कर रे देवा असे म्हणून तीळ वाहिले संपूर्ण दिवस उपवास केला शंकराला बेल वाहिलं दूध पिऊन निजून राहिली संध्याकाळी सासऱ्यानं विचारलं तुझा देव कुठे आहे नावडतीने सांगितले माझा देव लांब आहे वाटा कठीण आहेत काटे कुठे आहेत साप वाघ आहेत तेथे माझा देव आहे पुढं तिसरा सोमवार आला पूजेचं सामान घेतलं देवाला जाऊ लागली घरची माणसं मांगे जाऊ लागली नावटती तुझा देव दाखव म्हणू लागली नावटीला रोजचाच सराव होता नावड रोजचा सराव होता तिला काही वाटलं नाही परंतु सर्वांना पुष्प पुष्कळ काटेकुटे लागले नावड द्या आली आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे नावट तिला चिंता पडली देवाला प्रार्थना केली देवाला तिची करुणा आली नागकन्या देवकन्यासह वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं रत्नजडितांचे खांब झाले सगळ्यांनी देवाचे दर्शन घेतलं नावडती पूजा करू लागली गंध फुलं वाहू लागली नंतर शिवमुठ घेऊन शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा सासू सासऱ्या दिरा भावा नंदा जावा नावडती आहे आवडती रे देवा असे म्हणून शिवाला वाहिली राजाला मोठा आनंद झाला नावडतीवर प्रेम वाढले दागिने घालायला दिले खुट्टीवर पागोट ठेवून तळे पाहायला गेले नावडतीची पूजा झाली पूजा झाल्यान झाल्यावर सर्व बाहेर आले राजा परत आला माझं पागोट देवळी राहिलं घेऊन येतो म्हणाला देवळाजवळ आला देऊळ अदृश्य झालेलं होतं तिथे एक लहान देऊळ होतं आणि एक पिंड होती त्यावर नावडतीने केलेली पूजा होती जवळ खुट्टीवर पांगोट होतं ते घेऊन ते बाहेर आले सुनेला विचारू लागलं हे असं कसं झालं सुनेने सांगितलं माझ्या गरिबाचा हाच देव मी देवाला प्रार्थना केली त्यामुळे त्याने तुम्हाला दर्शन दिलं सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी नेलं ना आवडती होती ती आवडती झाली जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा सर्वांना हो ही साठा उत्तराची कहाणी पाच उत्तरी सुपल संपूर्ण तर ही श्रावण महिन्यातली श्रावण महिन्यातली श्रावण सोमवाराची वृत्तकथा तर तुम्हाला कशी वाटली आवडल्यास लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका आणि हो तसेच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून माझ्या येणाऱ्या प्रत्येक कथा तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील धन्यवाद